नमस्कार. आज आपण पाहूया यमराजांनी सांगितलेले भोजनाचे नियम आणि तीन प्रकारचे भोजन. अन्नाला परब्रह्म का म्हणतात, तसेच विशिष्ट प्रकारचे भोजन केल्याने माणसाचा अल्पवयातच मृत्यू का होतो. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. ही माहिती आवडली तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूया. श्रीहरी हरिओम. मित्रांनो, प्रत्येक मानवाला जगण्यासाठी अन्नाची गरज असते, पण मनुष्य विचार न करता जे समोर येईल ते खात सुटतो, जे कालांतराने त्यांच्या मृत्यूचे कारण बनते. आज आपण जाणून घेऊया की भोजन करण्याची योग्य पद्धत, दिशा आणि वेळ कोणती असावी, तसेच ती कोणती तीन प्रकारची भोजने आहेत ज्यामुळे मानवाचे आयुष्य कमी होते. एकदा देवर्षी नारद नारायण नारायणचा जप करीत यमपुरीत पोहोचले. तिथे त्यांनी पाहिले की यमराज काही लोकांना स्वर्गलोकात तर काहींना नरकलोकात पाठवण्यात व्यस्त आहेत. त्यात अनेक तरुण मुले आणि वृद्धही होते. नारदांना प्रश्न पडला की कलियुगात माणसाचे आयुष्य शंभर वर्ष असताना हे लोक वीस ते पंचवीसव्या वर्षीच कसे काय मरत आहेत? नारदांनी यमराजांना विचारले, हे मृत्यूचे देवता, तुम्हाला तर भविष्य माहीत असते, मग ही माणसे इतक्या लवकर का मरत आहेत? त्यांना कोणत्या प्रकारचे भोजन कारणीभूत ठरत आहे? कोणत्या प्रकारचे भोजन आयुष्य वाढवणारे असते? भोजन करताना कोणत्या दिशेला तोंड करावे आणि जेवण्यापूर्वी कोणता मंत्र म्हणावा? यमराज म्हणाले, नारद मुनी, तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. मी तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून याचे उत्तर देतो. ही कथा त्रेतायुगात महर्षी विश्वामित्रांनी भगवान श्रीरामांना सांगितलेली होती. राजा देवराज यांची कथा. विद्वानपूरजवळ एक विशाल जंगल होते. तिथे एक प्राचीन पण सुंदर आश्रम होता. विश्वामित्र मुनी एकदा तेथून जात असताना त्यांनी आश्रमाबाहेर एका धडधाकट तरुणाचा मृतदेह पाहिला.
त्यांना आश्चर्य वाटले की इतक्या निर्जन ठिकाणी हा मृतदेह आला कुठून? तेवढ्यात आकाशातून एक दिव्य विमान उतरले. त्यातून एक तेजस्वी पुरुष खाली आला. त्याने सरोवरात स्नान केले आणि नंतर त्या मृतदेहाचे मांस खाऊ लागला. पोटभर जेवल्यावर तो पुन्हा विमानात बसून स्वर्गाकडे जाऊ लागला. विश्वामित्रांनी त्याला अडवले आणि विचारले, तू तर देवासारखा दिसतोस, मग हे घृणास्पद मांस का खात आहेस? तो पुरुष म्हणाला, मुनिवर, मी विदर्भ देशाचा राजा देवराज होतो. माझे वडील वसुदेव खूप धार्मिक होते. त्यांच्या मृत्यूनंतर मी राज्य सांभाळले. हजारो वर्षांनी मला वैराग्य आले आणि मी राज्य धाकट्या भावाकडे सोपवून या जंगलात तपश्चर्या करायला आलो. अठ्ठ्याऐंशी हजार वर्ष मी तप केले आणि मला ब्रह्मलोक प्राप्त झाला. पण ब्रह्मलोकात गेल्यावरही मला असह्य भूक आणि तहान जाणवू लागली. तो पुढे म्हणाला, मी ब्रह्मदेवाला याचे कारण विचारले. ते म्हणाले, राजा, तू तुझ्या आयुष्यात कधीही दानधर्म केला नाहीस. दारी आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती धाडलेस. स्वतः अनेक पक्वान्ने एकट्यानेच खाल्ली. शास्त्रानुसार स्नान न करता किंवा ईश्वराचे आभार न मानता जेवणे हा गुन्हा आहे. स्वतःचे पोट भरल्यामुळे तुला ब्रह्मलोकात जागा तर मिळाली, पण तुझी भूक शांत होणार नाही. तुझी भूक शांत करण्याचा एकच उपाय आहे, तुझ्या या मृत शरीराचे मांस रोज खाणे. जोपर्यंत महर्षी विश्वामित्र तुला भेटत नाहीत तोपर्यंत तुला हे करावे लागेल. राजाच्या विनंतीवरून विश्वामित्रांनी त्याच्या शरीराला स्पर्श केला आणि त्याला त्या पापापासून मुक्त केले. आता मी तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो. तत्पूर्वी अन्नाला परब्रह्म का म्हणतात ते ऐक.
भारतीय संस्कृतीमध्ये अन्न ब्रह्म किंवा अन्न हे पूर्ण ब्रह्म असे म्हटले जाते. अन्नाला परब्रह्म मानण्यामागे अत्यंत सखोल आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सामाजिक कारणे आहेत. ती खालीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. जीवनाचा आधार म्हणजेच प्राणशक्ती. ज्याप्रमाणे ब्रह्म हे सृष्टीच्या निर्मितीचे आणि अस्तित्वाचे मूळ कारण मानले जाते, त्याचप्रमाणे मानवी शरीराच्या अस्तित्वासाठी अन्न हे मूळ कारण आहे. अन्नाशिवाय प्राण शरीरात टिकू शकत नाही. अन्नामुळेच शरीरातील पेशींची निर्मिती, वाढ आणि झीज भरून निघते. म्हणून जे जीवनाला आधार देते ते ब्रह्मस्वरूप आहे. दोन. अन्नमय कोश. उपनिषदांमध्ये मानवी शरीराच्या पाच कोशांचे वर्णन केले आहे. त्यातील पहिला कोश म्हणजे अन्नमय कोश. शास्त्र सांगते की आपण जे अन्न खातो त्याच अन्नाचा अंश आपल्या शरीरात आणि मनामध्ये रूपांतरित होतो. जैसा आहार वैसा विचार या उक्तीनुसार सात्विक अन्नामुळे सात्विक बुद्धी निर्माण होते. अन्नापासूनच मन बनते, म्हणून अन्नाला ब्रह्माचा दर्जा दिला आहे. तीन. अन्न हे ऊर्जेचे रूप आहे. ब्रह्मा हे सर्वव्यापी आणि शक्ती स्वरूप मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर अन्न हे ऊर्जेचा म्हणजेच एनर्जीचा मुख्य स्रोत आहे. ही ऊर्जा शरीरात गेल्यावर आपल्याला कार्य करण्याची शक्ती देते. ही शक्ती म्हणजेच ब्रह्माचे एक रूप आहे. चार. अहम वैश्वानरो भूत्वा. भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः. अर्थात मी स्वतः प्राण्यांच्या शरीरात वैश्वानर म्हणजेच जठराग्नी होऊन राहतो आणि चार प्रकारच्या अन्नाचे पचन करतो. जेव्हा आपण जेवतो तेव्हा आपण प्रत्यक्षात आपल्या शरीरातील ईश्वरी तत्वाला म्हणजेच अग्नीला अन्नाची आहुती देत असतो.
म्हणून जेवणे हा केवळ आहार नसून तो एक यज्ञ आहे. पाच. निर्मिती, स्थिती आणि लय. ब्रह्माची तीन रूपे अन्नामध्ये पाहायला मिळतात. निर्मिती: अन्नामुळे नवीन जीवाचा जन्म आणि वाढ होते. स्थिती: अन्नामुळे जीवन टिकून राहते आणि लय, शेवटी हे शरीर पुन्हा पृथ्वीत मिसळून अन्नासाठी खत बनते. हे चक्र सृष्टीचक्राशी मिळते जुळते आहे.
ब्रह्माच्या.
सहा. सामाजिक आणि आध्यात्मिक समाधान. भूक लागलेल्या माणसाला जेव्हा अन्न मिळते तेव्हा त्याला मिळणारे समाधान हे ईश्वरी साक्षात्कारासारखे असते. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते, कारण ते समोरच्या व्यक्तीमधील ब्रह्माची तृप्ती करते. थोडक्यात सांगायचे तर अन्न आपल्याला केवळ जगवत नाही, तर ते आपल्या विचारांना आणि संस्कारांना घडवते. म्हणूनच जेवताना आपण वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असे म्हणून अन्नाला वंदन करतो आणि त्याला पूर्ण ब्रह्म मानतो. आता मुख्य प्रश्न पाहूया. भोजनाचे नियम. यमराजांचा उपदेश. यमराजांनी नारद मुनींना भोजनाचे खालील नियम सांगितले. कृतज्ञता. जेवण सुरू करण्यापूर्वी देवाचे आभार माना. अन्नदान. जेवणापूर्वी अन्नाचा छोटा भाग जमिनीवर ठेवावा, जेणेकरून देव, पशु, पक्षी आणि इतर जीवांना ते प्राप्त होईल. अतिथी सत्कार. जेवताना कोणी अतिथी आल्यास त्याचा आदर करा आणि त्याला भोजन द्या. स्नान. कधीही स्नान न करता जेवण करू नका. विशिष्ट लोकांसाठी भोजन. घरातील कन्या, गरोदर स्त्री आणि वृद्धांना भोजन दिल्यानंतरच स्वतः जेवावे. तामसिक भोजन. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न, मांस, कांदा, लसूण इत्यादी खाऊ नये. भोजनाचा मान. ताटात हवे तितकेच अन्न घ्या. अन्नाचा अपव्यय करू नका. पात्र आणि स्वच्छता. तुटलेल्या किंवा अस्वच्छ भांड्यात जेवण जेवू नका.
जेवणानंतर ताटात हात धुवू नका. दिशा पूर्व दिशा. पूर्व दिशेला तोंड करून जेवल्याने मानसिक तणाव दूर होतो आणि आरोग्य लाभते. वृद्धांसाठी उत्तम. उत्तर दिशा. विद्या आणि ज्ञानासाठी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला तोंड करून कधीही जेवू नका. ही मृत्यूची दिशा मानली जाते. यामुळे आयुष्य कमी होते. पद्धत. जेवताना पाय जमिनीवर असावेत. आसन टाकून बसावे. बेडवर बसून जेवू नका. यामुळे आजार होतात. जेवणापूर्वी हात, पाय आणि तोंड स्वच्छ धुवावे. क्रोधित असताना, हसत असताना किंवा रडत असताना जेवू नका. दोन व्यक्तींनी एकाच ताटात जेवू नये, विशेषतः पती पत्नीने. एकत्र जेवणे शास्त्रानुसार टाळावे, कारण यामुळे क्लेश वाढू शकतात. अंधारात किंवा उघड्या आकाशाखाली जेवू नका. निष्कर्ष. ज्या अन्नावरून कोणाचा पाय गेला असेल किंवा जे अन्न कोणाकडून ओलांडले गेले असेल असे अन्न खाऊ नये. अशा अन्नामुळे आयुष्य कमी होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. धन्यवाद.